एक आयुष्य सोडून आपण व्यर्थ गोष्टींचाच विचार अधिक गांभीर्याने करत राहतो. आयुष्य हे जगण्यासाठी असतं ह्याचा पदोपदी पडलेला विसर जग म्हणजे एक बंदिशाळा असावी अशा विचारांवर नेऊन पोचवतो. समाजाने आखून दिलेल्या चौकटीबाहेरही एक अज्ञात विश्वाचं स्वतःचं अस्तित्व नक्कीच असतं. या चौकटीच्या पलीकडे असणारं ते अद्भुत विश्व सामान्य आयुष्य जगणाऱ्या माणसांना कधी अनुभवता येत नाही. आखीव रेखीव मार्ग थोडा जरी बदलला तरी खचून जाणाऱ्या जाणीवा उपेक्षेचा एखादा घावही सोसू शकत नाही. पटो न पटो, पण एकला चालो रे पेक्षा दिशाहीन गर्दीत हरवणं जास्त सोपं वाटतं. गर्दीला तसा चेहराच नसतो, पण आपण स्वतःला त्यात हरवत त्याचाच एक भाग म्हणून कुठेही न जाणारा प्रवास समाधानाने करत राहतो. शेवटच्या श्वासापर्यंत जगण्याचा मूळ उद्देश, हेतू लक्षात येत नाही. पण या सांसारिक जंजाळात स्वतःसाठी काहीतरी चुकलं, चुकवलं एवढंच भान मात्र राहतं. अखेरीस तीच जाणीव घेऊन इकडचा प्रवास संपतो. पुन्हा आपण झेप घेतो नव्या चौकटीच्या दिशेने.